नमस्कार, आज आपण गाव पुरुषोत्तमपुरी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी आलो होतो आणि या ठिकाणी काका, काय नाव तुमचं?
सांगा. नाही नाही.
महादू कोरडे.
नाही, नाही.
तुमच्या शेतामध्ये महादेव नबाजी कोरडे.
महादेव नबाजी कोरडे का. हो.
त्यांच्या शेतामध्ये आपण यांना USA technology machine व आपला हा जो कॉपर रॉड आहे, ह्या रॉडच्या साहाय्याने यांना बोर पॉईंट दिलेला आहे. तरी आपल्याला आता हे व्हिडिओ पाठवतील नंतर बोर घेतल्यानंतर.